आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. श्री दिनेश भाई घाग यांची शिवसेना नागोठणे विभाग संघटकपदी निवड, शिवसैनिकांनी केला आनंद व्यक्त. नागोठणे रोशन पदकी. आत्ताच काही दिवसांपूर्वी दिनेशजी घाग यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून कार्यकर्त्यांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश केला होता. पक्षश्रेष्ठींनी त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय श्री भरतशेठ गोगावले तसेच अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री महेंद्र शेठ दळवी यांच्या शुभ हस्ते आणि जिल्हा प्रमुख श्री प्रमोदजी घोसाळकर, दक्षिण जिल्हा युवक अध्यक्ष श्री विपुलजी उभारे साहेब, तालुका अध्यक्ष श्री मनोजकुमार शिंदे साहेब आणि तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत श्री दिनेश घाग यांना निवडीचे पत्रक देऊन त्यांना पक्ष संघटना वाढीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. त्यांच्या निवडीने नागोठणे विभागात युवक शिवसैनिक तसेच ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केले आहे. श्री दिनेश घाग हे नक्कीच पक्ष संघटना वाढवून पक्षाला या विभागात बळकटी देतील असे विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. दिनेश घाग यांचा राजकीय अनुभव आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांशी जुळलेलं नातं, शांत आणि संयमी नेतृत्व म्हणून त्यांची ओळख या विभागात आहे. कोणावरही कधीही कोणतेही प्रसंग आले तरी ते रात्री बेरात्री जनतेसाठी मदत करतात, त्याचे अनेक उदाहरणे आहेत. दवाखाना, पोलीस स्टेशन किंवा कोणतेही प्रसंग असेल ते कधीही मागे हटत नाही. अन्यायाला वाचा फोडण्याची त्यांची ताकद असून विविध पक्षातील मंडळींसोबत त्यांचे मित्रत्वाचे संबंध आहेत. तसेच ते एक मराठी उद्योजक आहेत. या भागात माथांडी संघटना ते प्रभावीपणे सांभाळत आहेत. तसेच श्री अष्टविनायक ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचे संचालक देखील आहेत. युवक तरुणांमध्ये त्यांची चांगली ओळख निर्माण झाली आहे. या सर्व गोष्टी लक्षात घेता श्री दिनेश घाग यांचा या भागात शिवसेना पक्ष वाढीसाठी निश्चित फायदा होईल.